हॅलो फ्रेंड्स आज आपण जाणून घेणार आहोत मेष राशी वाले लोकांचा स्वभाव कसा असतो हे आपण आता जाणून घेणार आहोत मेष राशी मेष राशीच्या लोकांचा स्वभाव छंद शिक्षण प्रेम संबंध वैवेक जीवन कसा असतो हे आता आपण जाणून घेऊयात असा असतो मेष राशीच्या लोकांचा स्वभाव आर्थिक स्थिती आणि वैवेक जीवनात येतात हे अनुभव तुम्हाला मेष राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव माहित आहे का सर्व राशींच्या चिन्हांपैकी

उदासीनच्या चिन्हापैकी प्रथम मेष लोकांमध्ये आश्चर्यकारक नेतृत्व क्षमता स्वतः ते वेगळेपणा सिद्ध करण्याची तीव्र भावना असते जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती भेटली असेल जी स्पष्ट वक्ता ठामपणे विचार मानणारे स्वभावाने हट्टी असेल तर त्यांची राशी मेष असू शकते प्रथम मेष राशीच्या लोकांचे स्वभाव गुण जाणून घेऊया मेष राशीच्या व्यक्तींची शारीरिक ठेवण मेष राशी, राशी, राशी चक्रातील मूळ लोक स्वतःला आणि त्यांच्या आसपासचे वातावरण स्वच्छ ठेवण्यास प्राधान्य देतात कुठलेही कार्य पूर्ण करताना उघडे असतात मेषच्या व्यक्तींचा चेहरा बारकाईने पाहिल्यास लक्षात येईल की त्यांच्या भुवया वरच्या दिशेने वाकलेले असतात त्यांना कोणतंही काम द्या ते करतील पण त्यांचं प्राधान्य नेहमीच सुरक्षेला असेल मेस राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व राशीचे लोक बहुधा त्यांच्या परोपकारी स्वभावासाठी ओळखले जातात याशिवाय त्यांना घाईघाईने गोष्टी पूर्ण करण्याची सवय देखील आहे कारण मंगल त्यांच्या आदिश आहे मेसचे लोक काटेकोर अखेरसाठी ही ओळखले जातात मेस राशीच्या लोकांचे छंद मेष राशीच्या लोकांचा फार कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता नसलेल्या पण घसघशीत कमाई देणाऱ्या क्षेत्रात रस असतो लॉटरी बे, बेटिंग यामध्ये मेषचे लोक अधिक दिसतील याशिवाय अभिनय नृत्य अशा ज्या कलांमधून ते आपल्या प्रतिभेचे प्रदर्शन करू शकतात त्याकडेही त्यांची कला असतो मेष राशी हे लोकांचे दोष मेष व्यक्तींना सहज राग येतो आणि ते स्वतःचा अपमान सहन करू शकत नाहीत हट्टी असण्याबरोबर ते सहसा हो आपल्या चुका मान्य करत नाहीत अगदी मोठी किंमत मोजावी लागेल तोपर्यंत ते तो चूक कबूल करत नाहीत मेष राशीच्या लोकांचा नेहमीच त्यांच्या कुटुंबातील एखाद्या विशिष्ट असंतोष बर असतो मेष मूळ शिक्षण आणि व्यवसाय व्यक्तींना त्यांच्या मेंदूशी काम सहजपणे करण्याची सवय असते म्हणूनच से ते शैक्षणिक क्षेत्रात यशस्वी ठरले आहेत जर आपण त्यांच्या व्यवसायातील संभाव्यतेबद्दल चर्चा केली तर त्यांना रिअल इस्टेट मालमत्ता किरडा कानकाम कोळसा इत्यादी व्यवहारातील व्यापाराचा चांगला फायदा मिळू शकतो मेष राशीच्या लोकांचं प्रेम जीवन मेषचे लोक प्रेमात अर्धवट यशस्वी होतात ते आपल्या मनपसंत जोडीदार समेत पुरेसा अर्थ पूर्ण वेळ घालवण्यात अपयशी ठरतात या राशीच्या महिला काहीसा गर्विष्ट वाटू शकतात त्यांना नेहमीच आणि टिपिकल प्रेमिकेसाठीच्या भेटवस्तू देऊन सहजासहजी प्रसन्न करता येत नाही मेष राशीच्या लोकांचे वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन आणि कौटुंबिक राशींच्या पुरुषांना त्यांची पत्नी नेहमी सक्रिय आणि आकर्षक राहावी अशी इच्छा असते मेस लोकांना प्रेमामध्ये पूर्णपणे खात्री हवी असते ते जोडीदाराबद्दल खूपच आदर्शवादी असतात त्यामुळे नवरा बायकोच्या नात्यात वाद होऊ शकतात मेस राशीच्या व्यक्तींना समाजात मानाचं स्थान असतं तर फ्रेंड्स कशी वाटली तुम्हाला ही आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि येणारी माहिती असेल मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची राशी घेऊन तोपर्यंत तो धन्यवाद